अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश मी घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश देखील तुम्हाला जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला लावणार आहे. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आवडेल अशी माझी खात्री आहे. पण मग त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण ऐकावं देखील लागेल. चला तर भक्त हो, फार वेळ न घालवता लगेचच तुमचा स्वामी संदेश काय आहे ते सांगायला सुरुवात करते. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे एकच काम करा, एक अंक मनामध्ये धरा आणि त्यानुसार तुमच्यासाठीचा स्वामी संदेश ऐका. हो, फक्त ऐकून सोडून देऊ नका, त्यावर थोडासा विचार करा. अगदी 100% पटलं नाही तरी हरकत नाही, पण एखादा टप्पा जरी तुम्हाला यातलं पटलं ना तर यावर विचार नक्की करा आणि त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न देखील नक्कीच करा. तुमचं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी स्वामी महाराज तर आपल्या पाठीशी नेहमीच आहेत. आता तुम्ही तुमचा नंबर निवडला आहे अशी मी आशा करते. ज्यांनी 3 या नंबराची निवड केली आहे त्यांच्यासाठी स्वामी संदेश सांगते. स्वामी अशा लोकांना सांगत आहेत की अरे, तू नेहमीच आमच्या दरबारात येतो आणि आमच्याकडे एकच तक्रार करतो की तुला पैशाचं सुख नाही. आम्ही तुझ्या वाट्याला फक्त आणि फक्त गरिबी, दारिद्र्यच लिहिलेलं आहे. तू जो पैसा कमवतो तो तुला पुरतच नाही आणि लक्ष्मी काही तुझ्या घरी स्थिर राहतच नाही, अशी तक्रार तू नेहमीच तुझी तू करत असतोस. मग तू कधी तुझ्या नशिबाला दोष देतो तर कधी तुझ्या पत्रिकेला दोष देतो, कधी कधी आमच्याकडेही शंकेने बघतो तर कधी कधी स्वतःलाच विश्वास कमी करून घेतो. आणि त्यामुळे आज आम्ही तुला अनमोल असा विचार सांगणार आहे. बघ, तुला पटत असेल तर त्यावर एकदा विचार आवर्जून कर. आणि हे बघ, तुझ्या नशिबात काय लिहिलं आहे हे तुझ्यापेक्षा आम्हाला जास्त ठाऊक आहे. आणि हो, जर काही गोष्टी तुझ्या नशिबात नसतील लिहिलेल्या तर आम्ही तुला त्या मिळवून देऊ. तू फक्त आमचं नामस्मरण कर आणि तू जर आमच्या मार्गात आहेस तर नक्कीच तुझ्या नशिबात नसलेल्या गोष्टी देखील तुला मिळणारच आहे. पण तू जी ही सतत तक्रार करत आहे ना की तुझ्याकडे पैसा नाही टिकत, तुझ्या नशिबाला साथ देत नाही, तर तू बाहेर बघण्यापेक्षा, तुझी पत्रिका बघण्यापेक्षा किंवा तू माझ्याकडे बघण्यापेक्षा तू स्वतःच्या अंतर्मनाकडे थोडंसं डोकावून बघ. तुझं कुठेतरी चुकतंय का, आत तुझं काहीतरी चुकतं आहे का, हे तुला समजत नसेल तर आम्ही तुला सांगत आहे. तर बघ, तुझ्याकडे जो पैसा येतोय ना तो टिकत नाही, तर याला जबाबदार तूच आहे. मी म्हणत नाही की तू खर्च करू नको, तू आवर्जून खर्च कर, तुझी हौस माऊस सगळं तू पूर्ण कर, पण शेवटी अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गरजा पूर्ण करणं आपलं कर्तव्य असलं तरीही आपल्यासाठी या तीन गरजा महत्त्वाच्या असल्या तरीही काळानुसार आता सगळं काही बदलत चाललेलं आहे. जग बदलत चाललेलं आहे, नवीन गोष्टी समोर येत आहे आणि या बदलत्या जगामध्ये तुला प्रत्येक गोष्ट हवी आहे. जे काही नवीन येत आहे ते तुला घ्यायचं आहे. भलेही तुझ्या खिशामध्ये थोडासा पैसा कमी असला तरीही तुझा अट्टहास मात्र एवढाच असतो की मी ते घेणार म्हणजे घेणार. शेजारच्याने घेतले ना तर मग माझ्या पण घरात येणार, माझ्या मित्राने आणले ना तर मग मी पण आणणार, असा तुझा अट्टहास तू का करतो बरं? ते ठीक आहे, तू महत्त्वाकांक्षी आहे हे मलाही आवडतं, परंतु ज्या गोष्टीचा तुला जास्त उपयोगच होत नाही, फक्त दिखावा म्हणून त्या वस्तू तू जर माझ्या जवळ ठेवत आहे आणि त्यावर खूप खर्च करत आहे तर मला सांग तुझा पैसा कसा काय टिकणार? जिथे तुझा पगार वर्षाकाठी 4-5 हजाराने वाढत आहे तिथे तुझा खर्च मात्र वर्षाकाठी 30 ते 40 हजाराने वाढतो आहे. मग सांग ती लक्ष्मी माता तरी काय करणार? आजकालची जीवनशैली बदलल्यामुळे सगळाच खर्च वाढलेला आहे. जसं की घरामध्ये एकाच व्यक्तीच्या चप्पलची जोड 4 ते 5 असतात, एकाच व्यक्तीच्या कपड्याचं एक अख्खं कपाट असतं. पूर्वी तसं नव्हतं, एका कपाटामध्ये अख्ख्या कुटुंबाचं सामान बसायचं, परंतु आज प्रत्येकासाठी वेगवेगळी कपाट आहे आणि तेही आज कमी पडत आहे. मग बाळ मला सांग, तुझा पैसा कमी पडणार नाही तर काय होणार? जुन्या काळी फक्त आणि फक्त आपल्या स्वयंपाकघरामध्ये जेवण बनवलं जात होतं, पण आज तसं राहिलं नाही. आज दिवसाआड प्रत्येकाला बाहेरचं खाणं हवं आहे आणि हॉटेलमधलं खाणं पिणं हवं आहे. मग मला सांग, तुझा पैसा तुला अपुरा पडणार नाही तर काय होणार? आणि या सगळ्यांमध्ये वाढणाऱ्या दोन सगळ्या चुकीच्या गोष्टी म्हणजे काय तर दिखावा करणं आणि अपेक्षाचं ओझं. या दोन गोष्टीच्या ओझ्याखाली तू इतका दाबला जात आहेस की तुला वरती निघायला देखील काहीही चान्स मिळत नाही आणि त्यामुळे तुझ्या खर्चाचा अतिरेक हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आणि मग शेवटी तू आमच्याकडे तक्रार करतो की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुझ्यावर नाही. अरे लक्ष्मी माता तर तुला भरभरून देत आहे, परंतु ती टिकवायची कशी, ते वापरायचं कसं हे मात्र तू आता विसरून जात आहे. बघ बाळ, पटत असेल तर ह्या गोष्टीवर एकदा विचार कर आणि ज्या गोष्टी टाळण्यासारख्या आहेत त्या टाळण्याचा अगदी पुरेपूर प्रयत्न कर. नक्कीच तूही सुखात राहशील आणि समाधान आणि आनंदात राहशील. आता ज्यांनी पुढचा नंबर म्हणजेच 2 हा नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी महाराज काय सांगत आहेत ते बघूया. स्वामी सांगतात, काही ठिकाणी बोलणं गरजेचं असतं, नाहीतर आपण शांत बसलं की आपल्या शांततेचा फायदा आयुष्यभर घेतला जातो. ते कसं जाणून घेऊया. आजकालच्या युगात आपला स्वभाव काही लोकांसाठी तिखटच ठेवावा, कारण गोड लागणारा ऊस लोक चावून खातात, पण तिखट लागणारी मिरची चावून खाण्याची हिंमत कधीही आणि कोणीही करत नाही. त्यामुळे तुम्ही कधी कधी मिरचीसारखे वागले तर चुकीचे लोक तुमचा गैरफायदा घेणार नाही. जाणून बुजून कोणाच्याही भावना अजिबात दुखावू नये, फसवू नये, कारण त्यांचा हिशोब आपल्या कर्मामध्ये आपोआप लावला जातो. पण जे आपल्याला त्रास देतात त्यांच्यापासून मात्र चार हात नेहमीच लांब राहावे असे स्वामी महाराज नेहमी सांगतात. आपल्या लोकांसाठी कुठे झुकण्याची वेळ आली तर ना तर आवर्जून झुकावं, पण एक लक्षात ठेव, प्रत्येक वेळेस जर आपल्याला झुकावं लागत असेल तर तिथे मात्र थांबावं, तिथे मात्र थांबावं, कारण प्रत्येक वेळेस आपण झुकतो म्हणून आपली किंमत नेहमीच शून्य असते. सवडीने आणि आवडीने नातं सांभाळणाऱ्या लोकांना आपण ओळखायला शिकलं तर नक्कीच आपली फसवणूक या जगाच्या पाठीवर कधीही आणि कोणीही करू शकत नाही. त्यामुळे अशा लोकांना ओळखायला वेळीच शिका. जी लोक तुम्हाला वारंवार त्रास देतात अशा लोकांना मनातच काय पण डोक्यातही ठेवू नका, कारण हीच लोक तुमच्या डोक्यातील सकारात्मक विचारांना मुळापासून काढून टाकण्याचं काम करत असतात. त्यामुळे अशा लोकांपासून चार हात नेहमी लांबच राहा. त्यांच्याशी तू वादही घालायला जाऊ नकोस आणि त्यांच्याशी फार गोडही बोलायला जाऊ नकोस. असं करण्यातच तुझं हित आहे. आणि प्रत्येक नातं सांभाळताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेव की प्रत्येक नातं सांभाळ, तुझी कर्तव्य तू पार पाड, पण त्या नात्यांकडून कधीही अपेक्षा ठेवू नको, कारण अपेक्षा या ठिकाणी कधीही कोणाच्याही पूर्ण होतच नाहीत. त्यामुळे अपेक्षाच ठेवल्या नाहीत तर तुला कधी दुःखाला सामोरं जावंच लागणार नाही. भक्त हो, आता पुढचा नंबर ज्यांनी निवडला आहे म्हणजे एक हा नंबर ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा स्वामी संदेश काय आहे, त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत की रोज दिवस उगवतो म्हणजे रोज तुला देव एक नवीन संधी प्रदान करत असतो. त्यामुळे सर्वप्रथम त्या देवाचे आभार मानायला शिक आणि नक्कीच आजचाही दिवस कालच्यापेक्षा चांगला जाईल यासाठी प्रयत्न कर. त्यासोबतच देवाकडेही प्रार्थना कर की नक्कीच तुला रोजच्या रोज अशी प्रार्थना करून देवाचा आशीर्वाद मिळणार आहे. जर निघून गेलेली वेळ तुला त्रास देत असेल, तुझ्या भावना दुखावून जात असेल तर त्या भूतकाळातल्या वाईट वेळेचा विचार करून तू भविष्य खराब करून घेण्यापेक्षा तू तुझं प्रारब्ध म्हणून त्याचा स्वीकार कर आणि त्यानंतर ते सोडून द्यायला शिक. भूतकाळातला फक्त अनुभव घे. वर्तमान काळात जग आणि भविष्य कसं सुधारेल यासाठी प्रयत्न कर. जेव्हा खूप रडावंसं वाटलं ना तेव्हा तू नक्कीच तू खूप रड, फक्त तुझ्या एकांतात रड, अगदी या जगाच्या समोर रडू नको. आणि तुझ्यासाठी एक हक्काची जागा आहे बाळ, ती म्हणजे स्वामींचा दरबार. तुला खूप दुःख होत आहे ना, तुला खूप रडू येत आहे ना, तर नक्कीच स्वामींच्या दरबारात ये आणि मन मोकळे करून मन मोकळेपणाने रड. नक्कीच स्वामी तुला आधाराचा खांदा देतील, आधाराचा हात देतील. पण या जगासमोर मात्र तू जेव्हा जेव्हा जाणार आहे तेव्हा हसत मुखाने सामोरे जा, कारण इथे तुझ्या अश्रूंची किंमतच होणार आहे. तुझं दुःख या ठिकाणी कोणालाही दिसणार नाही, त्याच्याशी कोणालाही या ठिकाणी घेणं देणं नाही. त्यामुळे तुझं दुःख फक्त स्वामी समजून घेऊ शकतात. या जगाकडून कुठलीही अपेक्षा ठेवू नको. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंटमध्ये आवर्जून सांगा. खास करून तुमच्यासाठीचा जो स्वामी संदेश कसा होता हे देखील कळवा. तर स्वामी भक्त हो, आपल्या चॅनेलवरील नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या Eshwar Savli या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे जे बेल बटन आहे त्याला प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी संदेशामध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामींचे संदेश नेहमीच ऐकत रहा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.